राम मित्रांनो, आता आम्ही तुमच्यासाठी एक खूप मजेशीर बातमी घेऊन आलेलो आहोत, जी बातमी मराठी पाकिट पत्रकार तुम्हाला कधीच सांगणार नाहीत. हे चहा बिस्किट पत्रकार ही बातमी कधीही त्यांच्या चॅनलवर दाखवणार नाहीत किंवा वर्तमानपत्रातून सुद्धा सांगणार नाहीत. मात्र ती बातमी आम्ही तुम्हाला नक्कीच सांगणार आहोत आणि ही बातमी आहे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्याबद्दलची. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत या दोघांनाही कोर्टाने प्रत्येकी 2000 रुपयांचा दंड ठोठावलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे हे आता आपण लगेच जाणून घेऊया. मात्र व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, तुम्ही जर आमचे नवीन दर्शक असाल तर कृपया आपल्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि पाकिट पत्रकार, चहा बिस्किट पत्रकार ज्या बातम्या लपवतात त्या तुमच्यापर्यंत सहजगत्या पोहोचतील. तेव्हा आता वेळ न घालवता पटकन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण आता व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवातही करूया. माईक आणि कॅमेरा ऑन झाला की संजय राऊत यांची बडबड सुरू होते आणि ते बेताल बोलायला सुरुवात करतात. मात्र संजय राऊत हे फक्त माईक आणि कॅमेरा समोर असला तरच बडबड करतात का किंवा तरच आपल्या मनातली गरळ ओकत असतात का, तर नाही. संजय राऊत यांच्या हातात पेन आला तरी सुद्धा ते उत्स्फूर्तपणे वाह्यातपणा करायला पुढे येतात. म्हणजेच काय, तर कॅमेरा आणि माईक नसले की संजय राऊत हग्रलेख लिहायला सुरुवात करतात आणि आपल्या हग्रलेखांमधून ते असं काहीतरी लिहून ठेवतात की त्यांना परत परत माफी मागावी लागते. थोडंसं आठवा, मराठा क्रांती मोर्चे जेव्हा निघालेले होते तेव्हा याच संजय राऊतांनी सामना वृत्तपत्रामधून हग्रलेख लिहिला होता आणि त्या हग्रलेखातून त्यांनी मराठा क्रांती मोर्चाला म्हणजे मराठा क्रांती मोर्चाच्या निघालेल्या मूक मोर्चाला मुका मोर्चा असं संबोधलं होतं, ज्यावरून रान पेटलं होतं आणि संजय राऊत यांना नाक मुठीत धरून माफी मागावी लागलेली होती जाहीरपणे. आणि असाच काहीसा प्रकार आता पुन्हा एकदा घडलेला आहे. संजय राऊत यांनी आपल्या दर्जाहीन हग्रलेखांमधून आजवर जी घाण पसरवलेली आहे ती घाण साफ करता करता उद्धव ठाकरे देखील बेजार झालेले आहेत. संजय राऊत यांनी आपल्या एका हग्रलेखामधून माजी खासदार राहुल शेवाळे यांच्यावर आरोप केला होता. संजय राऊत यांनी असं लिहिलेलं होतं की माजी खासदार राहुल शेवाळे यांचं कराचीमध्ये हॉटेल आहे. जेव्हा संजय राऊत यांनी असं लिहिलं तेव्हाच त्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं, कारण एखादा हिंदू त्यातल्या त्यात भाजपचा तो पाकिस्तानामध्ये कराचीमध्ये जाऊन हॉटेल उघडेल आणि पाकिस्तानवाले कराचीवाले एका हिंदूला त्यातल्या त्यात भाजपच्या खासदाराला कराचीमध्ये हॉटेल उघडू देतील, हीच मुळात अविश्वसनीय गोष्ट आहे. मात्र संजय राऊत यांनी ठामपणे सांगितलं की खासदार राहुल शेवाळे यांचं कराचीमध्ये हॉटेल आहे आणि ते कराचीमध्ये व्यापार करतात आणि कराचीतला पैसा भारतात आणतात. बघा बघा भाजपवाले कसे दुटप्पी आहेत, त्यांचं कराचीमध्ये हॉटेल आहे. संजय राऊत यांनी आपल्या अग्रलेखामधून असा आरोप केल्यानंतर खासदार राहुल शेवाळे शांत बसणं शक्यच नव्हतं. खासदार राहुल शेवाळे यांनी त्यांच्यावर लगेच अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला. हा दावा संजय राऊत यांच्यावरच दाखल झाला नाही, तर हा दावा उद्धव ठाकरे यांच्यावर सुद्धा दाखल झाला, कारण उद्धव ठाकरे हे सामना या वृत्तपत्राचे मुख्य संपादक आहेत आणि संजय राऊत हे कार्यकारी संपादक आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यावर सुद्धा या अग्रलेखांची जबाबदारी येते. राहुल शेवाळे यांनी जो दावा दाखल केला त्यामध्ये संजय राऊत आणि उद्धव ठाकरे या दोघांचीही नावं होती आणि जेव्हा या दाव्याचा निकाल लागला तेव्हा कोर्टाने असं सांगितलं की राहुल शेवाळे यांचं म्हणणं खरं आहे आणि आता उद्धव ठाकरे आणि संजय राऊत या दोघांनीही प्रत्येकी 2000 रुपये भरावेत. म्हणजेच कोर्टाने संजय राऊत आणि उद्धव ठाकरे या दोघांनाही 2000 रुपयांचा दंड ठोठावलेला आहे. आता अनेक जण असं म्हणतील की फक्त 2000 रुपयाचा तर दंड ठोठावलाय, त्यात काय फार मोठी गोष्ट आहे. अहो, हीच तर मोठी गोष्ट आहे ना. उद्धव ठाकरे आपल्या सभांमधून नेहमी म्हणतच असतात ना, माझ्याकडे काहीच नाही, माझ्याकडे काहीच नाही. कदाचित कोर्टाने त्यांचं हे म्हणणं खूप गांभीर्यानं घेतलं आणि कोर्टालाही वाटलं असेल की हा कफल्लक माणूस देऊन देऊन किती रुपये देऊ शकतो, जाऊ द्या, चला आपणच यांच्यावर मेहरबानी करूया. आणि म्हणून कदाचित कोर्टाने या कफल्लक माणसाला 2000 रुपयांचा दंड ठोठावला. गोष्ट 2000 रुपयांची नाहीच आहे हो, गोष्ट आहे नाचक्कीची आणि नामुष्कीची, जी उद्धव ठाकरे यांची वारंवार होत आलेली आहे. आजपर्यंत जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरे यांनी एखाद्या प्रकरणामध्ये कोर्टात धाव घेतलेली आहे किंवा त्यांच्या विरोधात एखाद्याने कोर्टात धाव घेतलेली आहे, तेव्हा तेव्हा उद्धव ठाकरे यांना कोर्टाने तोंडघशी पाडलेलं आहे. आजपर्यंत कोर्टाने उद्धव ठाकरे यांनी दाखल केलेला एकही दावा मान्य केलेला नाही. उलट कोर्टाने त्यांना चपराक दिलेली आहे. मात्र आपल्याकडचे चहा बिस्किट पत्रकार ही बातमी तुम्हाला अजिबातच सांगणार नाहीत. हेच जर एखाद्या भाजपच्या नेत्याबद्दल झालं असतं तर लगेच मोठमोठ्या अक्षरांमध्ये बातम्या झळकल्या असत्या की बघा बघा भाजपला दणका, कोर्टाने दिला भाजपला दणका, भाजपच्या नेत्याला हिसका, कोर्टाने ठोठावला दंड, भाजपची अडचण वाढली. पण उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना जो दंड ठोठावण्यात आलेला आहे ती बातमी हे पाकिट पत्रकार तुम्हाला अजिबातच सांगणार नाहीत. यांच्या या असल्या विकल्या गेलेल्या पत्रकारितेमुळेच अनेकांचा यांच्यावरचा विश्वास उडालेला आहे आणि लोकांनी आता न्यूज चॅनल्स बघणं बंद केलेलं आहे. तरीही लाज शरम न बाळगता रोज सकाळी हे चहा बिस्किट पत्रकार संजय राऊत यांच्या दारापाशी बुभुक्षितांप्रमाणे जाऊन उभे राहतात. असो, त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे हो, त्यांना हे करावंच लागणार. उद्धव ठाकरे यांच्या अडचणी इथेच थांबतायत का? तर नाही, उद्धव ठाकरे यांच्या अडचणी आणखी वाढणार आहेत. त्या कशा हे पण जरा जाणून घ्या. 2019 पर्यंत उद्धव ठाकरे हे सामना वृत्तपत्राचे मुख्य संपादक होते. 2019ला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी आपली पत्नी रश्मी ठाकरे यांना सामनाच्या मुख्य संपादकपदी बसवलं. 2022ला मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाल्यानंतर उद्धव ठाकरे हे पुन्हा सामना वृत्तपत्राचे मुख्य संपादक बनले. संजय राऊत सामनामधून नेहमीच घाण पसरवत असतातच आणि याची जबाबदारी मुख्य संपादक यांच्यावर सुद्धा येतच असते. संजय राऊत यांना आवर घालणे अशक्य आहे, त्यांना बंधन घालणे अशक्य आहे, हे आता सगळ्यांना कळून चुकलेलं आहे. पुढे सुद्धा संजय राऊत सामनामधून असंच काहीतरी आचरट बिचरट लिहित बसणार आहेत आणि त्याची जबाबदारी ही पर्यायाने उद्धव ठाकरे यांना स्वीकारावीच लागणार आहे आणि म्हणूनच उद्धव ठाकरे यांच्या भविष्यातल्या अडचणी आणखी वाढू शकतात, त्या देखील संजय राऊत यांच्यामुळेच. बरं, फक्त संजय राऊतच बेताल बोलतात का? उद्धव ठाकरे कमी आहेत का? उद्धव ठाकरे सुद्धा बेताल बोलतातच की. त्याच्यामुळे भविष्यात यांच्यावर आणखी असे अब्रू नुकसानीचे अनेक दावे होणार आहेत आणि यांना दंड सुद्धा भरावा लागणार आहे, माफी सुद्धा मागावी लागणार आहे. उद्धव ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकांच्या प्रचारादरम्यान हिंदुत्वाची शान असलेल्या पवित्र भगव्याला फडकं म्हणून संबोधलं होतं. आता एखाद्यानं जर ही गोष्ट प्रचंड मनावर घेतली आणि उद्धव ठाकरे यांच्यावर जर दावा केला तर उद्धव ठाकरे यांना हे प्रकरण किती महागात जाऊ शकतं याचा विचार करा. खरं तर कधी कधी प्रश्न पडतो की भाजपवाले आळशी आहेत की काय? उद्धव ठाकरे इतकं बेताल बोलत असतात तरी देखील भाजपवाले त्यांना अगदी शेळपटासारखं उत्तर देतात. उद्धव ठाकरे यांना आक्रमकपणे उत्तर देण्यासाठी भाजप कधी सुरुवात करणार आहे? खरं तर संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांना त्यांच्याच भाषेत उत्तर द्यायला हवं आणि ते काम नारायण राणे यांचे दोन्ही चिरंजीव नितेश राणे आणि निलेश राणे चोखपणे करतात. आता हा जो 2000 रुपयाचा दंड उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना भरावा लागणार आहे त्यावरून नितेश राणे, निलेश राणे त्यांची कशी मजा घेतात हे बघणं खूप इंटरेस्टिंग असेल मित्रांनो. प्रश्न 2000 रुपयांचा नाहीच आहे हो, जी नाचक्की झालेली आहे, जी नामुष्की ओढवलेली आहे ना, ती महत्वाची आहे. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना जो 2000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे त्यावर जर तुम्हाला काही बोलायचं असेल तर आमचा कमेंट बॉक्स उतावीळपणे तुमच्या प्रतिक्रियेची वाट बघत आहे मित्रांनो. पटापट कमेंट करायला सुरुवात करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर देखील करा. अजून जर तुम्ही आमच्या MAHA Prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही एक लिंक दिलेली आहे आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची, ज्याचं आहे BHARAT प्रपंच. MAHA Prapanch या यूट्यूब चॅनल प्रमाणेच आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर प्रेम द्या, भरपूर पाठिंबा द्या, सहकार्य करा. BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक ओपन करून BHARAT प्रपंच सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा.
हिंदुत्वाचा विचार आणि हिंदुत्वाचं कार्य पुढे नेण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र येणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे की आमच्या BHARAT प्रपंच आणि MAHA Prapanch या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करायचे आहेत बस. तेव्हा प्रभू श्रीरामांचं नाव घ्या आणि MAHA Prapanch, BHARAT प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. राजकीय अपडेट्स, राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.